पावसाळ्यामध्ये आपले केस आहेत ना तर ते जास्त गळतात, डॅन्ड्रफ होतो, कारण पावसाळ्यामध्ये केस ओले असतात. तर आपण आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला केस सुकवायचे असतात, तर सुकवण्यासाठी आपण जास्त करून हिटिंग टूल्सचा वापर करतो आणि तिथंच आपण चुकतो. तर हिटिंग टूल्स तुम्ही जास्त प्रमाणात वापरला तर तुमचे केस आहेत ना तर ते डॅमेज होणार, त्याचबरोबर तुमच्या केसामध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा देखील होणार. त्यामुळे हिटिंग टूल्सचा वापर कमी प्रमाणात करावा. तसेच तुम्ही टॉवेल ड्राय करून तुमचे केस सुकवला ना तर तुमच्या केसांना काही सुद्धा होणार नाही. थोड्या वेळासाठी फॅन तुम्ही चालू करू शकता आणि तुमचे केस आहेत ना तर तुम्ही सेफ ठेवू शकता. परंतु हिटिंग टूल्सचा वापर तुम्ही जास्त प्रमाणात करूच नका, कारण आपल्याला बाहेर वगैरे कुठं जायचं असतं ना तर त्याच्याच गडबडीत आपण ड्रायर वगैरे स्ट्रेटनर वगैरे फिरवून आपण जाऊ शकतो आणि आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपले केस आता हळूहळू गळत आहेत आणि तुम्हाला कशामुळे गळत आहे ते सुद्धा कळणार नाही. आणि
मग बघूयात आपण ही रेमेडी कशा पद्धतीने बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहेत मेथीचे दाणे. तर मेथीचे दाणे आपल्या शरीराला तर चांगले आहेतच, त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा आपल्या खूप फायदेशीर आहेत हे मेथीचे दाणे. तर मेथीच्या दाण्यामध्ये निकोटॅनिक ऍसिड असते, त्याने केस खूप वाढतात, म्हणजे खूप वाढण्यास मदत होते. वेगवेगळ्या पद्धतीने आपण मेथीच्या दाण्यांचा वापर करतो. तसेच चेहऱ्यावरती सुद्धा आपण मेथीचे दाणे आहेत ना तर त्याचा सुद्धा आपण वापर करून आपल्या चेहऱ्याचा ग्लो वाढवू शकतो. तसेच केसांसाठी तर भरपूर साऱ्या रेमेडीज आहेत आपल्याकडं. तर मेथीचे दाणे हे खूप फायदेशीर आहे. डायबिटीस पेशंट असतात बघा, त्यांच्यासाठी ही मेथीचे दाणे तर वरदानच आहेत. खाण्यामध्ये सुद्धा आपण मेथीच्या दाण्यांचा समावेश केला पाहिजे, त्याने आपली तब्येत खूप छान राहते. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे तिथं तांदूळ घेतले आहेत मी राईस वॉटर. राईस वॉटर काय करते, जर आपल्या केसांमध्ये जी शाईन असते ना तर ते शाईन आणण्याचं काम करते. त्याचबरोबर केस सुद्धा याच्याने वाढण्यास खूप मदत होते. आपण वेगवेगळ्या पद्धतीने याचा सुद्धा वापर करू शकतो. तर कढीपत्ता सुद्धा मी याच्यामध्ये घेतला होता. तर फर्स्ट रेमेडी होती माझी कढीपत्त्याची, त्यानेच माझे केस आहेत ना तर ते पिकले होते, खूप सारे केस माझे पिकलेले पूर्वी. आणि कढीपत्त्याचा मी पहिल्यांदा उपयोग केला, त्याच्यानंतर माझे केस हळूहळू आहेत ना तर ते कमी व्हायला लागले. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने त्याचाही सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापर करू शकतो कढीपत्त्याचा. कढीपत्त्याचं ऑइल सुद्धा बनवता येतं, त्याच्याने सुद्धा आपल्याला खूप सारे फरक बघायला भेटतील. तर इथं मी उकळत ठेवलेलं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये घातलेले आहेत मेथीचे दाणे. तुम्ही रात्रभर सुद्धा ही रेमेडी आहेत ना तर ती भिजत ठेवून नंतर अशा पद्धतीने उकळून घेतला तरी काही हरकत नाही. मेथीचे दाणे आहेत ना ते चांगल्या पद्धतीने उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्त्याची जी पानं. कढीपत्त्याची पानं मी स्वच्छ अशी धुवून घेतली होती आणि त्याच्यानंतरच त्याचा वापर करायचा असतो, कारण बाहेरचं वातावरणामध्ये कढीपत्ता किंवा कुंडीमध्ये आपण लावतो कढीपत्ता तर त्या वाऱ्याच्या सहाय्याने डस्ट वगैरे कढीपत्त्याच्या पानावरती पडू शकते आणि बॅक्टेरिया ज्या असतात ना त्या सुद्धा पाण्यामध्ये जातात आणि आपले केस आहेत ना तर ते खराब होऊ शकतात. त्यासाठी आपण कढीपत्त्याची पानं ही चांगली स्वच्छ धुवूनच वापरली गेली पाहिजे. आपल्या स्काल्पमध्ये लागणार आहेत म्हणजे त्याची काळजी आपण घेतलीच पाहिजेत. ही सुद्धा आपण कढीपत्ता आहे ना तर चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायला पाहिजे. त्याचा जो रस असतो ना कढीपत्त्याच्या जो पानांचा तर तोच पूर्णपणे आपल्या पाण्यामध्ये उतरला गेला पाहिजे आणि त्याचा कलर तुम्ही नंतर बघू शकता किती छान आलेला आहे. म्हणजे पूर्ण अर्क जो असतो ना तो पाण्यामधला पानामधला तर पाण्यामध्ये उतरतो आणि त्याच्यानंतरच थंड झाल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे स्प्रे बॉटलमध्ये ओतून घेणार आहोत. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा अशा पद्धतीनं मी कोणत्या बॉटलमध्ये हे पाणी आहे ना तर ते घालणार आहे. तर अशा पद्धतीनं गरम गरम होतं पाणी, थोडंसं मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता हे पाणी जे आहे ना ते वॉटर ते मी थंड करायला थोड्या वेळासाठी ठेवणार आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं ऑइल सुद्धा ऍड करून वापरला तरी सुद्धा खूप छान रिझल्ट भेटतो याचा. हे सिरमचं एक काम करते हे पाणी आहे ना तर मेथीच्या दाण्यांचं. याच्यामध्ये आपण मेथीचे दाणे, राईस आणि कढीपत्त्याची जी पानं असतात ना तर ती वापरून आपण ही रेमेडी बनवलेलो आहोत. खूप छान याचा सुद्धा रिझल्ट आहे. तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल ना तर तुम्ही स्प्रे बॉटल वापरा आणि हे थंड झाल्यानंतर त्या बॉटलमध्ये ओतून द्यायचं आणि स्प्रे करायचं. खूप छान रिझल्ट आहे. तर तुम्ही कॉटनच्या साहाय्याने स्कॅल्पवरती अप्लाय करू शकता किंवा तर पार्लरमध्ये किंवा तुम्ही अशा पद्धतीची हेअर कटिंगची बॉटल स्प्रे बॉटल असते ना तर ती सुद्धा घेतली तरी चांगलंच आहे. त्याने आपलं काम लवकर होऊन जाईल. म्हणून मी इथं अशा पद्धतीची बॉटल आहे ना तर ती घेतली होती. पाणी सगळं थंड झाल्यानंतरच ही बॉटलमध्ये ओतायचं आणि अप्लाय करायचं असतं. ही बॉटल मी का घेतली आहे कारण याच्याने स्प्रे चांगल्या पद्धतीनं स्प्रे होतं, वॉटर आहे ना तर ते पूर्ण केसामध्ये लवकर होऊन जातं. आपल्या लेंथ लेंथला सुद्धा ही रेमेडी आहे ना तर ते अप्लाय करायची असते. सेरमचं काम करते ही रेमेडी आणि त्याने केस खूप सिल्की, शायनी आणि याचे मुळं असतात ना केसांचे रूट तर ते घट्ट होण्यास मदत होते. आणि रूटला जेव्हा तुम्ही ही रेमेडी अप्लाय करत असताना तुम्ही कॉटनच्या सहाय्यानं ही रेमेडी आहे ना तर ते पाणी वापरू शकता. त्याने थोड्या वेळासाठी मसाज करा हे लावून झाल्यानंतर आणि एक दीड तासानंतर तुम्ही हेअर वॉश करू शकता. बघा अशा पद्धतीनं मी स्प्रे करत आहे. तुम्ही कोणाची हेल्प सुद्धा घेऊ शकता याच्याने. तर अशा पद्धतीनं मी छोटी बॉटल आहे ना त्यांना स्प्रे करत आहे. बघा मोठ्या बॉटलने सुद्धा मी तुम्हाला स्प्रे बॉटल आहे ना तर त्यांना सुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. असं सेक्शन बाय सेक्शन तुम्ही पाडून घेऊन हे स्प्रे आहे ना तर ते करायचं आहे. म्हणजे प्रत्येक रूटला आपल्या चांगल्या प्रकारे स्प्रे ला बॉटल आहे ना त्याच्या सहाय्यानं वॉटर चांगल्या प्रकारे लागू शकेल अशा पद्धतीनं. तर लेंथला लावताना मी ती बॉटल आता वापरते. बघा कशा पद्धतीनं मी तुम्हाला वापरून दाखवते ती बॉटलमध्ये.
तर हे तर आपलं झालेलं आहे, रूटला लावून झालेलं आहे. आता आता लेंथला पुढे आम्ही लावून दाखवते ही बॉटल. हे बघा, अशा पद्धतीनं काही लावला ना तर पूर्ण केसामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे लागून जाईल. तर मी ह्या स्प्रे बॉटलमध्ये बारीक मोठं करायचा ऑप्शन आहे, म्हणजे स्प्रे तुम्हाला केवढा छोटा पाहिजे तर छोटा करता येतं आणि मोठा करायचा असेल तर तुम्हाला मोठा सुद्धा करता येतं. त्याच सहाय्याने मी अशा पद्धतीनं स्प्रे करत आहे केसांना आणि खूप चांगल्या प्रकारे लागून गेलं हे स्प्रे आहे ना, तर ते अशा पद्धतीनं वाट वॉटर जे आहे तर ते कोणत्याही पद्धतीचं तुम्ही सीरम जर वापरत असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथला लावून घेणार असाल तर ही हे ऑप्शन आहे ना तर ते खूप चांगलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीनं स्प्रे बॉटल आणून तुम्ही वॉटर स्प्रे करून बघा, तुम्हाला एक जास्त टाइम लागणार नाही, अगदी थोडक्याच टायमिंगमध्ये होऊन जातं. आणि अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे थोडीशी मसाज करायचं, तर हेअर वॉश करून घ्यायचं. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.